बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. सतीश वाघ हत्या प्रकरण, आरोपी मोहिनी वाघला कोर्टात हजर करण्यात आलाय. आरोपीला पोलीस कोठडी देण्याची मागणी पोलिसांनी केली आहे. सतीश वाघ प्रकरणातली मुख्य आरोपी सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हिला कोर्टात हजर करण्यात आलंय. यावेळेला पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली आहे. सतीश वाघ हत्या प्रकरण, योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची काही दिवसांपूर्वी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्येमागे त्यांच्या पत्नीचाच हात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं आणि आता त्यांच्या पत्नीला कोर्टासमोर हजर करण्यात आलं. पोलिसांनी न्यायालयाकडे पोलीस कोठडीची मागणी केली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी पुण्यातून रोहन कदम माझ्यासोबत आहेत. रोहन, आपण हा सगळा जे प्रकरण आहे ते आपण पाहिलेलं आहे आणि आता मोहिनी वाघला कोर्टात हजर केलं जात आहे, पोलीस कोठडीची मागणी करण्यात येते. आत्ताची त्या ठिकाणची स्थिती काय?
खरं तर आता काही वेळापूर्वी पुणे पोलिसांनी जे आहे ते मोहिनी वाघ यांना जिल्हा सत्र न्यायालयाकडे जे आहे लष्करच्या तिकडे घेऊन गेलेले आहेत आणि तिथे पोलीस मागणी केली जाणार आहे. कारण का हा सगळा जो काही बनाव त्यांनी रचलेला होता, कारण का 9 डिसेंबर रोजी जे आहे ती सतीश वाघ यांची हत्या झालेली होती आणि त्यांच्या हत्येनंतर अक्षय जवळकरला जे आहे ते पुणे पोलिसांनी अगदी काही तासांमध्ये अटक देखील केलेली होती. परंतु अक्षय जवळकर आणि मोहिनी वाघ यांचे जे आहेत ते प्रेमसंबंध नंतर उघडकीस आले आणि हा सगळा बनाव जो आहे तो मोहिनी वाघ यांच्या माध्यमातून जो आहे तो केला गेलेला पाहायला मिळत होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते रोष व्यक्त केला गेला. कारण का योगेश टिळेकर यांचे मामा आहेत ते आणि त्यांच्या मुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सगळं वातावरण चिघळलेलं पाहायला मिळत होतं. कारण का पोलिसांवर देखील मोठा दबाव जो आहे तो या सगळ्या हत्ये प्रकरणामध्ये आलेला पाहायला मिळत होता आणि पुणे पोलिसांनी अगदी 4 जणांना जे आहे ते तात्काळ अटक केलेलं होतं. पवन शर्मा असेल किंवा गुरसाळे असेल किंवा अक्षय जवळकर असेल या सगळ्यांना अटक केलेली होती. परंतु याच्या सगळ्या सूत्रधार जे आहेत त्या त्यांच्या स्वतःच्या पती असणाऱ्या मोहिनी वाघ ह्या झालेल्या आहेत आणि पुणे पोलिसांनी काल संध्याकाळी 5:30 वाजता जे आहे ते त्यांना अटक देखील केली. त्यांना अटक करून पुणे पोलिसांनी त्यांनी रात्रभर चौकशी देखील करण्यात आली आणि आता पुणे पोलीस कोर्टामध्ये त्यांना हजर करायला गेलेले आहेत. नेमकं कोर्टामध्ये पुणे पोलिसांकडून काय सांगितलं जातंय, नेमकी का हत्या जी आहे ती मोहिनी वाघ यांनी केलेली आहे, कशासाठी केलेली आहे आणि किती पैशांची देवाणघेवाण जी आहे ती मोहिनी वाघ आणि अक्षय जवळकर मध्ये झालेले होते आणि या सगळ्या खुनाच्या कटामध्ये मोहिनी वाघ यांच्यासोबत आणखीन कोणी सहभागी होतं का याचा देखील पुणे पोलिसांना तपास करायचा आहे.
जी
त्यामुळे पुणे पोलिसांनी त्यांना कोर्टामध्ये घेऊन गेलेले आहेत आणि कोर्टामध्ये आता काय सुनावणी होती याकडे लक्ष लागलेलं आहे. असेल.
जी बिलकुल, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.